मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे शिवसेनेतर्फे मोफत मोतीबिंदू शिबिर संपन्न. माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंतुर्ली येथील शिवसेना शाखेतर्फे कांताई नेत्रालय जळगाव यांच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर शिबिरात कांताई नेत्रालयामार्फत एस I C S पद्धतीची मोतीबिंदू शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात येत आहे. रुग्णांना हॉस्पिटलच्या माध्यमाने जाण्याची तसेच येण्याची सुविधा विनामूल्य करण्यात आली आहे. जेवण, नाश्ता अशा सुविधा दिल्या जाणार आहे. कांताई नेत्रालय येथील डॉक्टर जाकीर शेख, डॉक्टर मोहम्मद शेख व सहाय्यक अभिमन्यू साहेब यांनी शिबिरामध्ये रुग्णांची तपासणी केली. रुग्णांची शुगर, ब्लड प्रेशर तपासणीसुद्धा मोफत करण्यात आली. शिबिरामध्ये एकूण दोनशे दहा रुग्णांनी नेत्र तपासणी केली. त्यामध्ये तीस रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचे आढळून आले. त्यापैकी कांताई नेत्रालय मार्फत सुरुवातीला एकूण पंधरा रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी कांताई नेत्रालय जळगाव येथे रवाना करण्यात आले. शिबिरामध्ये उपस्थित शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख छोटू भोई, तालुका प्रमुख नवनीत पाटील, माजी प्राध्यापक एस ए भोई सर, बाबू हुसेन, अंतुर्ली ग्रामपंचायत सदस्य मोहन बेलदार, विनायक चौधरी व आदी नागरिक उपस्थित होते.